आज अयोध्या येथे बांधण्यात आलेल्या श्रीराम मंदिरामध्ये श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली. यावेळी संपूर्ण देशभरात हा आनंद व्यक्त होत असतानाच याच पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे खेड शहर शिवसेना यांच्या वतीने खेड शाखेसमोर रामभक्तांना लाडूचे वाटप करण्यात आले. आज खऱ्या अर्थाने वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न साकार झाले असल्याची प्रतिक्रिया यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक श्याम कोकाटे यांनी दिली. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका व शहरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला आघाडी देखील उपस्थित होती. यावेळी सर्वांनी रामनामाचा जयघोष देखील केला.
जय श्रीराम. आज अयोध्येमध्ये रामललांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि त्यासाठी 500 वर्षाचा प्रदीर्घ कालावधी आपल्याला वाट पाहावी लागली होती आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं हे स्वप्न होतं आणि ते आज साकार झालेलं आहे आणि त्याच्या प्रित्यर्थ आमच्या शाखेजवळ आम्ही हा उत्सव साजरा करतोय, आनंद उत्सव साजरा करतोय आणि त्यासाठी त्यानिमित्त आम्ही सर्व जे रथयात्रेमध्ये आणि रामभक्त जे सामील झालेले होते त्यांचं मुख गोड करण्यासाठी आम्ही लाडू वाटप केलेला आहे आणि त्याचा सोहळा संपन्न झालेला आहे. जय श्रीराम. जय श्रीराम.